नमस्कार मंडळी, Monali Shivkar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे आपली तळलेली गाबोली. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी गाबोली आणलेली आहे, माशाची अंडी आणि आपली अद्रक लसूण मिरचीची पेस्ट, आगळ, हळद, आगरी कोळी मसाला, कोथिंबीर, कढीपत्ता, आपला लसूण अख्खा, तेल आणि मीठ. आता आपण कृतीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आहे ना, मी आपल्या गाबोलीला अद्रक लसूणची मिरची कोथिंबीरची पेस्ट आणि आपलं हळद, मीठ, मसाला आणि आगळ हे लावून 10 मिनटं ठेवणार आहे. हे पहा, इथे मी आता गाबोली घेते, आगळ, अद्रक लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट, हळद आणि आपला आगरी कोळी मसाला आणि चवीनुसार मीठ. हे संपूर्ण मिक्स करून घेते. आणि आता हा सगळा मसाला लावून आहे ना 10 ते 15 मिनटं असंच ठेवणार आहे. एक 10 ते 10-15 मिनिटानंतर आपण आता गाबोली आहे ना तव्यामध्ये तळून घेऊया. इथे आपला तवा तापलेला आहे, आता तेल टाकते. तेल चांगलं गरम झालं का आपण गाबोली तव्यात सोडूया. आता इथे तेल चांगलं तापलेलं आहे. आता मी आपल्या गाबोल्या तेलात सोडते. गॅस स्लो ठेवायची आहे. अशा प्रकारे सर्व गाबोल्या मी तेलात सोडणार आहे. तर ह्यावरती आहे ना मी आपला थोडासा ठेचलेला लसूण टाकणार आहे, कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर. आणि दोन्ही बाजूनी चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. तर ही गाबोली आहे ना एका साईडने पलटून घ्यायची आहे.
गॅस थोडी स्लो ठेवायची आहे. आता मी थोडंसं तेल टाकणार आहे वरून. हे पहा, आपली गाबोली आहे ना, दोन्ही बाजूनी चांगली तळून झालेली आहे. बघा, शिजलेली पण आहे. तर ही मी पलटून घेते. हे बघा, तर वरून टाकते थोडीशी कोथिंबीर. आणि गॅस बंद करते. अशा प्रकारे तयार आहे आपली तळलेली गाबोली.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.